नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण लग्नानंतर किंवा इतर अन्य कारणांसाठी नावात कायदेशीर बदल करण्याबाबतचे गॅझेट अर्थात महाराष्ट्र राजपत्र ऑनलाईन फक्त 5 दिवसामध्ये कसे काढायचे याबाबत A to Z माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पुढील मुद्द्यांचा समावेश करणार आहोत. यामध्ये प्रथम गॅझेट अर्थात राजपत्र म्हणजे काय. मित्रांनो, गॅझेट म्हणजे राज्य किंवा केंद्र शासनाने त्यांच्या शासन मुद्रण व प्रकाशन या विभागाअंतर्गत प्रकाशित केलेले वृत्तपत्र किंवा जाहिरातीचा एक अंक होय, ज्यामध्ये आपण नोटीस टाकून कायदेशीर नावात बदल किंवा धर्मात बदल किंवा जन्मतारखेमध्ये बदल ह्या ठिकाणी करत असतो. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे गॅझेट अर्थात राजपत्र काढण्याचे फायदे अर्थात उपयोग काय. तर मित्रांनो, महिलांचे लग्नानंतरचे नाव पतीसोबत असते आणि त्यांच्या शैक्षणिक कागदपत्रांमध्ये लग्नाआधीचे नाव असते. तर अशावेळी दोन्ही नावाची व्यक्ती एक आहे हे दर्शवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी गॅझेट म्हणजे राजपत्र काढणे आवश्यक असते. आधार कार्डमध्ये नाव दुरुस्ती करतेवेळेस जर लिमिट क्रॉस झाले त्यावेळी देखील आपल्याला गॅझेट काढून त्या ठिकाणी नावात दुरुस्ती ही करता येते. तसेच एखाद्याचे नाव काही कागदपत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक कागदपत्रामध्ये वेगळे असेल आणि आधार कार्ड मतदान कार्डवर जर वेगळं असेल तर अशा वेळी देखील दोन्ही नावाची व्यक्ती एकच आहे हे दर्शवण्यासाठी देखील आपल्याला गॅझेट या ठिकाणी करावे लागते, तरच आपल्याला कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ हा घेता येतो. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे नावात बदलबाबत गॅझेट काढण्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्रे आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचे जुने नाव असलेला एक पुरावा आणि जे तुम्हाला नवीन नाव हवे आहे तो एक पुरावा या ठिकाणी तुम्हाला TC, आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड किंवा पॅन कार्ड याच्या स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. तसेच पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला राशन कार्ड किंवा लाईट बिल या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तसेच स्वयंघोषणापत्र आणि गॅझेट फॉर्म हा तुम्हाला लेखीमध्ये भरून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. स्वयंघोषणापत्र तुम्हाला नोटरी करून ह्या ठिकाणी जोडावे लागणार आहे. तर याचा जो नमुना आहे तो तुम्हाला आमच्या mahitimarathi.org या वेबसाईटवर मिळून जाईल. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे मित्रांनो, ऑनलाईन गॅझेट प्रमाणपत्र काढण्यासाठी योग्य रीतीने ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण यापुढे लाईव्ह पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी सूचना मित्रांनो, जर का तुम्ही अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतच बेल आयकॉन यावरती क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर प्रोसेस करूया.
मित्रांनो, नावात किंवा धर्मात बदल करण्यासाठी आपल्याला गॅझेट ऑनलाईन काढण्यासाठी शासनाच्या आपले सरकार या पोर्टलवर यायचे आहे. यावरती तुम्हाला लॉग इन आधीपासूनच असेल तर तुम्हाला सरळ या ठिकाणी लॉग इन व्हायचे आहे आणि जर लॉग इन नसेल तर या ठिकाणी नवीन युजर येथे नोंदणी करा यावरती क्लिक करा. त्यानंतर पर्याय क्रमांक 1 हा निवडा. त्याखाली येऊन तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्या बाजूला तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका. त्यावरती OTP पाठवा. आलेला 6 अंकी OTP तुम्ही येथे मेन्शन करा आणि त्याच्या बाजूला एक युजर नेम क्रिएट करा जो की या आधी या ठिकाणी मेन्शन नसावा. चेक करा आणि खाली एक पासवर्ड सेट करा. पासवर्डमध्ये काही अक्षरे, अंके आणि चिन्हे यांचा समावेश असावा, जशी या तुम्हाला स्क्रीनवर मी दिसत आहे. त्यानंतर खाली तुम्हाला अर्जदाराचे संपूर्ण नाव इंग्रजीमध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी तेच नाव मेन्शन करा जे तुम्हाला नवीन नाव म्हणून टाकायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. बाजूला तुमचं जे वय आहे ते आपोआप येऊन जाईल. खालील स्वयंघोषणापत्र वाचून तुम्हाला मला मान्य यावरती क्लिक करून नोंदणी करा यावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुमची आपले सरकारवर नोंदणी होऊन जाईल. पुन्हा तुम्हाला आपल्या सरकारच्या पोर्टलवर यायचे आहे आणि या ठिकाणी जो तुम्ही सेट केलेला ID आहे तो ID टाकायचा आहे. खाली तुम्ही जो सेट केला आहे तो पासवर्ड देखील मेन्शन करायचा आहे. एक कॅप्चा दिसेल, तो कॅप्चा पाहून व्यवस्थित तुम्हाला ह्या ठिकाणी लिहायचं आहे आणि आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा निवडून तुम्हाला लॉग इन यावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही लॉग इन व्हाल तेव्हा तुम्हाला काही अशा प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये शासनाचे विविध विभाग दिसतील तुम्हाला स्क्रीनच्या डाव्या बाजूला. तेव्हा तुम्हाला त्यातील उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग हा शासकीय विभाग निवडायचा आहे. त्यानंतर उपविभाग यामध्ये शासन मुद्रण प्रकाशन संचालनालय हा पर्याय तुम्ही निवडा आणि पुढे जा. त्यानंतर 4 तुम्हाला जाहिरात दिसतील. यामध्ये नावात बदल, धर्मात बदल, जन्मात बदल आणि संकीर्ण सूचना जाहिरात असे 4 पर्याय दिसतील. त्यापैकी नावात बदल हा पर्याय तुम्ही निवडा आणि पुढे जा. त्यानंतर सेम पर्याय तुम्हाला इंग्रजीमध्ये दिसतील, तेव्हा गॅझेट चेंज नेम हा पर्याय तुम्ही निवडा आणि काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी दिसतील ते वाचून तुम्हाला या ठिकाणी खाली डाउनलोड फॉर्म या लाल रंगाच्या पर्यायावर क्लिक करायचे आहे. एक फॉर्म तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड होईल. त्यामध्ये तुमचे जुने नाव, नवीन नाव आणि सिग्नेचर करून तुम्हाला ते स्कॅन करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये गॅझेट पाहिजे असेल तर तो पर्याय निवडा. जर तुम्हाला इंग्रजी भाषेत गॅझेट पाहिजे असेल तर तुम्ही तो पर्याय या ठिकाणी निवडून संबंधित फॉर्म डाउनलोड करून त्याला व्यवस्थित भरून तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. याची जी साईज आहे ती 75 ते 100 KB दरम्यान तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करायची आहे आणि I accept यावरती क्लिक करून तुम्हाला पुढे जा यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुमचा या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये अर्जदाराची जी कास्ट आहे मित्रांनो, जात, ती जात तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे. जर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असेल तर ती जात तुम्ही निवडून ते प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी चालनमध्ये काही सूट मिळते, म्हणजे कमी चालन लागते. तर या ठिकाणी जर कास्ट नसेल तर तुम्ही या ठिकाणी ओपन हा पर्याय निवडा आणि खाली आपोआप तुम्हाला या ठिकाणी नाव येईल. त्यासमोर तुम्हाला संबोधन निवडायचे आहे, अर्जदाराची जन्मतारीख टाकायची आहे, त्यांचा लिंग, त्यांचा संपूर्ण पत्ता आणि त्यांचा जो गावाचे नाव आहे, तालुक्याचे नाव आहे, जिल्ह्याचे नाव आहे, त्याचा जो एरियाचा पिनकोड आहे इत्यादी माहिती तुम्हाला ह्या ठिकाणी टाकून खाली फॉर्म नेम यामध्ये तुम्हाला तुमचे जे जुने नाव आहे, अर्जदाराचे जुने नाव ह्या ठिकाणी व्यवस्थित मेन्शन करायचे आहे. त्यानंतर या नाव टाकत असेल तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे. यामध्ये पहिले नाव म्हणजे त्यांचे स्वतःचे नाव, मधले नाव म्हणजे वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव हे व्यवस्थित तुम्हाला पाहून टाकायचे आहे. त्याखाली तुम्हाला टू नेम यामध्ये नवीन नाव, यामध्ये जर तुम्हाला जे नवीन नाव हवे आहे ते नवीन नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. मी विवाहित महिलेचे गॅझेट काढत आहे म्हणून या ठिकाणी लग्नानंतरचे नाव यामध्ये प्रथम नाव, त्यानंतर पतीचे नाव आणि आडनाव या स्वरूपामध्ये मी या ठिकाणी नाव टाकत आहे. सोबतच आपण नाव का बदलत आहात याचे कारण देखील मेन्शन करायचे आहे. तर या ठिकाणी संबंधित महिलेला जॉबसाठी हे द्यावे लागत आहे म्हणून मी या ठिकाणी जॉब मेन्शन केले आहे. इत्यादी माहिती भरून तुम्हाला या ठिकाणी I accept यावरती टिक करायचे आहे. तुम्ही जो लिहिलेला फॉर्म आहे तो व्यवस्थित आहे का हे तुम्हाला तपासण्यासाठी पर्याय दिसेल. त्यावेळेस तुम्ही ते नाव व्यवस्थित तपासा आणि ओके करा आणि खाली तुम्ही प्रोसीड पुढे जा यावरती क्लिक करा. डॉक्युमेंट तुमचे अपलोड करण्यासंबंधी आता एक पर्याय ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला 160 पिक्सेल रुंदी व 200 ते 212 पिक्सेल दरम्यान उंची असलेला आणि साईज 5 ते 20 KB दरम्यान असलेला फोटो तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा अपलोड करायचा आहे. त्यानंतर खाली फोटो प्रूफ यामध्ये तुम्हाला एक ID proof upload करायचा आहे, ज्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा पॅन कार्ड यापैकी एक तुम्ही या ठिकाणी 75 ते 100 KBची साईज ठेवून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली एज प्रूफ यामध्ये तुम्हाला जुन्या नावाचा एखादा पुरावा असेल तर तो पुरावा TC, प्रवेश निर्गम उतारा किंवा बोनाफाईड वगैरे जे आहे ते तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर खाली लीगल प्रूफ यामध्ये तुम्हाला नावात बदल करत असलेबाबतचे शपथपत्र लिहून त्याला नोटरी करून स्कॅन करून ते या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर अशा प्रकारचा एक नमुना असतो, तो तुम्हाला आमच्या Mahiti Marathi या वेबसाईटवर मिळून जाईल. तर तो नमुना तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित भरून त्याला नोटरी करून या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी डाउनलोडेड ॲप्लिकेशन फॉर्म यामध्ये पेनने भरलेला जो तुम्ही डाउनलोड केलेला ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो फॉर्म या ठिकाणी अपलोड करा, ज्यामध्ये जुने नाव, नवीन नाव आणि सिग्नेचर इत्यादी बाबीचा समावेश असतो. तर हे सर्व कागदपत्र तुम्ही या ठिकाणी अपलोड करून अपलोड डॉक्युमेंट या टॅबवरती क्लिक करा. तुमचे सर्व कागदपत्र ह्या ठिकाणी यशस्वीरित्या अपलोड होतील आणि पेमेंटसाठीचा जो पर्याय आहे तो या ठिकाणी तुम्हाला ओपन आलेला दिसेल. यामध्ये तुम्हाला 523 रुपयाचे ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. प्रोसीड करा.
क्रेडिट डेबिट कार्ड हा पर्याय निवडा, प्रोसीड टू पेमेंट करा. QR code हा पर्याय घेऊन तुम्ही तुमच्या गुगल पे, फोनपे किंवा पेटीएम यांसारख्या ॲप्लिकेशननं हा कोड स्कॅन करून तुम्ही या ठिकाणी 523 रुपयाचं पेमेंट हे ऑनलाईन करून घ्या. पेमेंट झाल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्मचा जो पावती आहे तो पावती तुम्हाला या ठिकाणी जनरेट होईल. ती पावती तुम्ही सेव्ह करून ठेवा किंवा संबंधित अर्जदाराला तुम्ही प्रिंट करून द्या आणि यावरचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे याच्या माध्यमातून तुम्ही त्याचे जे ट्रॅकिंग स्टेटस आहे ते पाहू शकता. त्यानंतर गॅझेट होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये तुम्ही जे ॲप्लिकेशन केलेले आहेत याबाबतची डिटेल दिसतील. तसेच 5 दिवसानंतर तुम्ही जे अप्लाय केलेले गॅझेट आहे हे आले का नाही हे पाहण्यासाठी गुगल करा व्ह्यू गॅझेट. तर मी करत असलेला सेम पर्याय तुम्ही या ठिकाणी स्टेप फॉलो करा आणि अशा प्रकारे dgps.maharashtra या पेजवर येऊन तुम्हाला या ठिकाणी राजपत्र स्थिती यावरती क्लिक करून तुम्हाला सिलेक्ट सर्व्हिसेसमध्ये चेंज इन नेम यावरती क्लिक करून तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. आलेल्या रिझल्टसमोर तुम्हाला व्ह्यू गॅझेट हे नाव दिसेल, त्यावरती क्लिक करा. तुमचे बनलेले गॅझेट या ठिकाणी डाउनलोड होईल, ज्यामध्ये बऱ्याच जणांना जाहिराती या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तर मित्रांनो, याबदले पहिले पेज आणि तुमची जाहिरात ज्या पेजवर आहे ते पेज असे दोन पेज तुम्हाला या ठिकाणी प्रिंट करून घ्यायचे आहे किंवा हे पेज तुम्हाला सेव्ह करून घ्यायचे आहे आणि भविष्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला नावात बदल आहे हे दाखवायचे असेल तेव्हा तेव्हा तुम्ही हे गॅझेट त्या ठिकाणी वापरू शकता. तर अशा प्रकारे आज आपण ऑनलाईन गॅझेट कसे काढायचे हे पाहिले. मित्रांनो, यापूर्वी सेम असेच आपण रहिवासी, domicile, nationality, caste, non creamy layer, income certificate, जन्म मृत्यू दाखला ऑनलाईन कसा काढायचा यावर डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत. तर नक्कीच आमच्या Mahiti Marathi चॅनलला भेट देऊन ते संबंधित व्हिडिओ पाहून घ्या आणि आमचे Mahiti Marathi हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सोबतच इंस्टाग्रामवरती देखील आम्हाला फॉलो करा. जर का आपले कोणाचे गॅझेट करावायचे असल्यास आमच्या सेतू सेवा केंद्राच्या दिलेल्या नंबरवरती तसा व्हॉट्सअप करा, नक्कीच आम्ही तुमचे काम करून देऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. भेटूया पुन्हा एकदा एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.